Kolhapur Lok Sabha मतदारसंघात महाविकास आघाडीकडून श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना उमेदवारी देण्याचं षडयंत्र खासदार शरद पवार यांचं आहे, अशी टीका खासदार संजय मंडलिक यांनी केली होती. या टीकेला आज शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष व्ही. बी. पाटील यांनी प्रत्युत्तर दिलं. खासदार मंडलिक आता जातीयवादी पक्षांच्या वळचणीला जाऊन बसले आहेत, असा आरोप व्ही. बी. पाटील यांनी केलाय. खासदार मंडलिक यांची उमेदवारी अजूनही जाहीर होत नाही, यामागील षडयंत्र त्यांनी आधी ओळखावं आणि मगच खासदार पवार यांच्यावर टीका करावी. यापुढे त्यांच्याकडून शरद पवार यांच्यावर टीका झाल्यास ती खपवून घेणार नाही, असा इशारा व्ही. बी. पाटील यांनी दिलाय.
परंतु तुम्ही थोड्याच दिवसात लगेच जातीवादी पक्षाच्या अडचणीला जाऊन बसला, ही तुमची चूक. ही जनता त्याचे उत्तर आपल्याला दिलंच. आणखी आला अजून आपली उमेदवारी फायनल होत नाही, हे षडयंत्र न समजण्याएवढे आपण अपरिपक्व आहे असं मला वाटत नाही. आपण शाहू महाराज हे पुरोगामी विचाराचे आहेत हे Kolhapur च्या जनतेला माहीत आहे, म्हणून ते आज मैदानात उतरलेले आहेत. अशा षडयंत्रानं ते उतरणारे निवडणुकीला उतरणारे एवढे अपरिपक्व नाही आहे, याचा प्राध्यापक संजय मंडलिक यांनी विचार करावा.